आणि एक मोठी बातमी या क्षणाची, राष्ट्रीय राजकारणातली नव्या युतीच्या नांदीची. पाटीदार नेते हार्दिक पटेल आता Congress मध्ये जाणार असल्याचं समजते. बारा मार्च रोजी Congress मध्ये अधिकृत प्रवेश करणार आहेत. हार्दिक गुजरातमधनं loksabha लढवणार आहेत. जामनगरमधून loksabha निवडणूक लढवणार आहेत. गुजरातमध्ये मोठा मासा Congress च्या गळाला लागलाय. जामनगर loksabha मतदारसंघ हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आमच्या प्रतिनिधी वैशाली मालेवार आपल्या सोबत आहेत. वैशाली, आपण बघतोय हार्दिक पटेलच्या रूपानं Congress ला केवळ गुजरातसाठी नाही, अवघ्या देशासाठी एक मोठा मासा गळाला लागलाय. बारा मार्च रोजी अधिकृत प्रवेश होतोय, काय सांगाल?
अगदी ऋषी, की ज्या प्रकारची माहिती सकाळी सकाळीच दिली गेली होती टीव्ही नाईनच्या माध्यमातून की हार्दिक पटेल जे आहे ते बारा मार्चला अधिकृतरित्या Congress जॉईन करू शकतात आणि जामनगर ही जी सीट आहे तिथनं त्यांना loksabha सीट हवी आहे, लोकसभेची जागा हवी आहे आणि त्याच्यासाठी चर्चा सुरू आहे आणि शक्यता खूप जास्त आहे की ती जागा त्यांना दिली जावी, कारण त्या जामनगर ह्या एरियामध्ये हार्दिक पटेलची पकड चांगली आहे आणि जर ती दिली गेली तर नक्कीच Congress ला खूप फायदा होईल. याच्यामुळे Congress ला एक नवीन चेहरा म्हणता येईल हार्दिक पटेलच्या रूपात, कारण जेव्हापासून नरेंद्र मोदीच्या विरोधात हार्दिक पटेलने बोलणं सुरू केलं त्यानंतर तो एक फेस झालेला आहे युथ नेता म्हणून, त्यामुळे गुजरातमध्येच नाही तर इतर अनेक राज्यांमध्ये देखील याचा फायदा Congress ला होताना दिसत आहे.
नक्की धन्यवाद तुर्तास या सगळ्या माहितीबद्दल.
ऋषी.
आपल्यासोबत होत्या वैशाली मालेवार.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.